नमस्कार मित्रांनो, मी रोहित दुलीचंद पाटील, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मा माझ्या प्रयोगाला या प्रक्रमात मी पाण्याची घनता हे प्रयोगातून सिद्ध करून बघवत आहे. प्रयोगाचे नाव पाण्याची घनता. प्रयोगाचे साहित्य: दोन कला काचेचे ग्लास, पाणी, मीठ, चमचा आणि बटाट्याची काप. आता मी दोन्ही ग्लासांमध्ये समान पाणी टाकतो. आता मी एका या एका ग्लासात मीठ टाकतो. आता मी शुद्ध पाण्यात बटाट्याची काप टाकतो. हे बघा मित्रांनो, साध्या पाण्यात बटाट्याची काप बुडाली. उन्नती, तुला काय दिसत आहे?
मला साध्या पाण्यात बटाट्याची काप बुडताना दिसत आहे.
अरे, तुला काय दिसत आहे?
मला साध्या पाण्यात बटाट्याची काप बुडताना दिसत आहे.
आता मी मिठाच्या पाण्यात बटाट्याची काप टाकतो. हे बघा मित्रांनो, पाण्याची मीठ पाण्यात मीठ टाकल्यामुळे पाण्याची घनता जास्त आहे, म्हणून त्याच्यावर बटाट्याची काप तरंगत आहे. नरेंद्र, तुला काय दिसत आहे?
मला मिठाच्या पाण्यात बटाट्याची काप तरंगताना दिसत आहे.
दीपाली, तुला काय दिसत आहे?
मला मिठाच्या पाण्यात बटाट्याची काप तरंगताना दिसत आहे.
यावरून असे सिद्ध होते, ज्या पाण्यात क्षारयुक्त मीठ मिसळलेले आहे त्या पाण्यात बटाट्याची काप तरंगते आणि जे पाणी शुद्ध आहे त्या पाण्यात क्षारयुक्त मीठ नसल्यामुळे त्या पाण्यात बटाट्याची काप बुडते. कार्यकारण भाव ज्या या, या प्रयोगात आपल्याला असे समजले की समुद्राच्या पाण्यात समुद्राच्या पाण्यात मिठाच्या समुद्राच्या पाण्यात मिठाच्या प्रमाण जास्त असतो, त्यामुळे त्याच्यावर मोठे मोठे जहाज, होड्या आणि लाकूड तरंग हे वस्तू तरंगतात आणि जे पाणी शुद्ध आहे त्या पाण्यात त्या पाण्यात हे वस्तू बुडतात. मित्रांनो, कुठला भाग्य, कुठला नशीब, कुठला देव, कुठला संजीव, कमजोर मनाचे खेळ सारे, वैज्ञानिक दृष्टिकोन आले सारे, नियम त्याचे पाळत जाणे, नियम त्याचे पाळत जाणे.
शिक शिक बाळा शिक शिक बाळा Twinkle twinkle little star,
मराठी शाळा, मराठी शाळा, शाळा पायुषण,
twinkle twinkle little star.
शाळा पायुषण. धन्यवाद.